नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त साखर कारखान्याच्या ऊसदर निर्णयाचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून स्वागत. दत्त साखर कारखान्याने चालू वर्षी तुटणाऱ्या ऊसाला 3500 रुपयाची पहिली उचल जाहीर केली असून यामध्ये 3400 रुपये ऊस तुटल्यापासून 14 दिवसात व उर्वरित 100 रुपये फेब्रुवारी महिन्यात अदा करण्याबाबतचा निर्णय होऊन यावर्षीच्या पहिल्या उचलीबाबत तोडगा निघाला असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून या निर्णयाचं स्वागत केलं गेलं आहे. गेल्या 15 दिवसापासून ऊस दराबाबत सांगली, कोल्हापूर व कर्नाटक सीमा भागात ऊस आंदोलनानं साखर कारखाने बंद ठेवण्यात आले. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांनी FRPमध्ये मोडतोड करून पहिली उचल जाहीर केली आहे. दरम्यान कर्नाटक सीमा भागातही आंदोलन तीव्र झाल्यानं कारखाने पूर्णतः बंद ठेवण्यात आले आहेत. काल दत्त साखर कारखाना शिरोळ यांनी 3500 रुपये जाहीर करून ऊस दराची कोंडी फोडण्यात आली आहे. यामधील 3400 रुपये ऊस तुटल्यानंतर आणि 14 दिवसात व हंगाम संपल्यानंतर 100 रुपये देण्याचा निर्णय कारखाना प्रशासनाने दिला आहे. यामुळे कालपासून दत्त साखर कारखान्याने कारखाना कार्यक्षेत्रात ऊसतोडी देण्यास सुरुवात केली आहे. याबाबत स्वाभिमानीकडून या निर्णयावर 3500 रुपयाची उचल मान्य करून जे कारखाने 3400 रुपयांपेक्षा कमी FRP देणारे आहेत त्यांना 3500 रुपये पहिली उचल देण्यात यावी व 3500 रुपयांपेक्षा जादा FRP असणाऱ्या कारखान्यांनी FRP अधिक 100 रुपये देऊन कारखाने चालू करावेत असा सन्मानजनक तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. जर याप्रमाणे तोडगा ज्या कारखान्यांना मान्य नसेल त्या कारखान्यांचा गाळप बंद पाडण्याचं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलं आहे.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांनी काल जे परिपत्रक काढलं होतं 3477 रुपयाचं, 3400 रुपये देणार आणि 77 रुपये नंतर देणार, हे ज्यावेळी आमच्या हातामध्ये परिपत्रक आलं त्यावेळी आम्ही आज सकाळी सर्वच कार्यकर्त्याशी चर्चा करून आम्ही यामध्ये मिटिंग घेतली आणि त्याला आम्ही आमचा विरोध दर्शवला. त्यानंतर कारखाना आणि शेतकरी संघटना यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये दत्त कारखान्याने 3500 रुपये देण्याचं मान्य केलं. आत्ता 3400 आणि कारखाना संपताच 100 रुपये असा सर्वसमावेशक असा तोडगा या ठिकाणी आपण काढलेला आहे. दत्त कारखान्याला चालू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यामध्ये मान्यता दिली आहे. ही सर्व चर्चा राजू शेट्टी साहेबांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय आम्हाला मान्य आहे. ज्या कारखान्याने 3400 रुपयेच्या आत ज्यांची FRP बसते त्या कारखान्यांनी 3500 रुपये दर द्यावा आणि ज्यांची FRP 3400च्या वरती बसते त्यांनी त्या FRP अधिक 100 रुपये द्यावेत अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठरवलेलं आहे. आणि जे कारखाने 3500 रुपये देणार नाही, ज्यांची FRP 3400च्या आत आहे, त्या कारखान्यांना मात्र आम्ही त्यांची वाहनं अडवणार आणि तो तोडगा निघेपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार. दत्त कारखान्यापुरतं आमचं हे आंदोलन संपलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते साहेबांशी चर्चा करून आपण हा निर्णय.
आणि यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हा निर्णय घेत असताना शिरोळ गावामधील जे काही गरजवंत शेतकरी म्हणून जे एक चळवळ उभी राहिली, त्यातील काही प्रमुख मुलांशी चर्चा करून हा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीची जी आमची मागणी 200 रुपये होती, त्याची RSA प्रमाणे जो काही हिशोब निघेल तो सुद्धा भविष्यामध्ये कारखान्याने देण्याचं मान्य केलेलं आहे. दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतदादांसोबत आमची चर्चा झाली आहे. RSA प्रमाणे निघणारी सुद्धा काही रक्कम असेल तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची त्यांची तयारी आहे. आणि या सर्व चर्चेअंती दत्त विरुद्धचं स्वाभिमानीचं आंदोलन आम्ही थांबवत आहोत आणि 3400 अधिक 100 रुपयाला राजू शेट्टी साहेबांच्या मान्यतेनं आम्ही परवानगी देत आहोत.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.